प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पिंपळगावच्या पवित्र अशा भूमीत आज खऱ्या अर्थानं ज्यांची उपस्थिती लाभते, शेतकऱ्यांचा जीवन मरणाचा जो प्रश्न आहे, दूध, ऊस आणि कांदा या तीन प्रश्नावर सतत ज्यांनी गेले 25 वर्ष संसदेत आवाज शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला असे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते खासदार राजू शेट्टी साहेब यांचं प्रथमतः मी समस्त ग्रामस्थ पिंपळगावच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित पुणे जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय प्रभाकर बांगर, तसेच श्रीराम दूध डेअरीचे चेअरमन रामनाथ शेठ बांगर, त्यांच्यासोबत उपस्थित सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष तुकारामजी गावडे आणि आपण सर्व शेतकरी बांधव. आज खऱ्या अर्थानं हा मेळावा घेण्याचं कारण म्हणजे आज आपल्या सर्वांचा पिंपळगावमधील असेल किंवा आंबेगाव तालुका असेल किंवा संपूर्ण पुणे आणि महाराष्ट्र असेल, त्यामध्ये सर्व शेतकरी भारताचा शेती हा भारताचा अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि जवळजवळ 80% शेतकरी हे दुग्धधंदा करतात आणि आज हा दूधधंदा आपल्याला परवडण्याजोगा राहिलेला नाही. कारण गेल्या वर्षी 35 रुपये बाजारभाव असताना तुम्हा आम्हा सर्व शेतकऱ्यांनी 1 लाख 1.5 लाखापर्यंत आपण गाई खरेदी केल्या. त्यानंतर 5 महिन्यात त्या दुधाचे भाव कोसळून ते 22-23 रुपये येऊन पडले आणि आज ती गाई जर मार्केटमध्ये विकण्यासाठी नेली तर ती गाई 50 ते 60 हजार रुपयाला सुद्धा कोणी घेत नाही. म्हणजे आपण जी गेल्या वर्षी 1 लाख 1.5 लाखाला जी गाई घेतली होती त्या गाईमध्येच आपल्याला 60 ते 70 हजार रुपये तोटा सहन करावा लागला होता. आणि त्यानंतर दुधाचे 35 रुपयाचे भाव आज 3-5 8-5 फॅट SNFला 25 रुपये येऊन पोहोचले. त्यामुळे आपले 1 लिटर मागे हे 10 रुपये नुकसान तर होतच होते आणि गाय विकल्यानंतर देखील 60-70 हजार रुपयाचे नुकसान होत होते. म्हणजे त्या गायचे 1-2 वीत आपल्याला फक्त खर्चात निघून जात होते. त्याचप्रमाणे जे गायीसाठी आपण पशुखाद्य आणतो, भुसा असेल, कांडी असेल, याचे जे रेट आज गगनाला भिडले, जवळजवळ 1300-1400 रुपयाला भुसाचं पोतं गेले, कांडीचं पोतं 1600-1700 रुपयाला गेले. जर एक गाई 70-80 हजार रुपयाला गाई खरेदी केली तर त्या गायीची दूध देण्याची कॅपॅसिटी ही फक्त 15 ते 16 लिटर आहे आणि त्या गायीपासून मिळणारं उत्पादन हे कमी कमी स्वरूपाचं आहे, पण तिच्यावर जो खर्च केला जातो हा अमाप स्वरूपाचा आहे. कारण त्या गाईचं महिन्याला निघणारं दूध हे 400 ते 450 रुपये लिटर असतं आणि त्याला मिळणारा भाव हा 2000 रुपये असतो, 20-22 रुपये लिटर असतो. म्हणून आपल्याला महिन्याला तिच्यापासून मिळणारे उत्पादन हे 8 ते 9 हजार रुपये असतं, पण तिच्यावर केला जाणारा खर्च हा 5 ते 6 हजार रुपये हा पशुखाद्यावर जातो. मग त्याच्यानंतर शेतीत पिकवणारे मका असेल, बाजरी असेल, जे आपण गाईला खायला देतो, त्याच्यामुळं गाई आम्हाला हा धंदा परवडत नाही. त्यामुळे राजू शेट्टी साहेबांची जी रास्त मागणी आहे की दुधाला कमीत कमी 40 रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे, त्यानंतरच शेतकरी खऱ्या अर्थाने सुखी राहील. हे सरकार आपल्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळे राजू शेट्टी साहेबांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर आज जे दौरे निघत आहे, दूध परिषद साहेब घेऊन हिंडत आहे, त्या आंदोलनाला आमचा पिंपळगाव ग्रामस्थ असेल, आंबेगाव तालुका असेल, समस्त शेतकरी बांधव असेल, यांच्या वतीनं आमचा पूर्णतः पाठिंबा असेल. राजू शेट्टी साहेबांच्या माध्यमातून जे उसाला आपल्याला एक रकमी FRP मिळत नव्हती, उसाला जो योग्य भाव मिळत नव्हता, त्याच्यासाठी देखील इथून मागच्या काळात प्रभाकर बांगरजी यांच्या नेतृत्वाखाली देखील आपण जे कारखान्यावर आंदोलन केलं असेल, नंतर या ठिकाणी कांदा उत्पादकांना योग्य बाजारभाव मिळावा त्यासाठी रस्त्यावर उतरून रस्त्यावर अडवण्याचा आंदोलन देखील केलं आहे. प्रभाकर बांगर आणि राजू शेट्टी साहेबांच्या माध्यमातून आपल्याला जो शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम ते करत आहे, त्यांचं मी पिंपळगावच्या वतीनं जोरात टाळ्यावाजून त्यांचं सहर्ष असं स्वागत करत आहे. राजू शेट्टी साहेबांना माझं एकच मागणं आहे, आता जोपर्यंत 40 रुपये दुधाला बाजारभाव भेटत नाही तोपर्यंत तुम्ही शांत बसू नका. तुम्ही आवाज द्या. सर्व शेतकरी बांधव, सर्वसामान्य शेतकरी तुमच्या मागे ठामपणे उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला एकच आश्वासन देतो, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी आंदोलन करशाल त्या ठिकाणी जर आंदोलनात सगळ्यात मोठा वाटा या पिंपळगावचा असेल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.